बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये झालेली आहे एक शॉकिंग गोष्ट, ज्यांनी शॉक केलेला आहे प्रेक्षकांना पण आणि कंटेस्टंटला पण. तर मित्रांनो, ही शॉकिंग गोष्ट नेमकी काय झालेली आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसचा जस्ट एक प्रोमो आला आणि त्या प्रोमोमध्ये बिग बॉस बोलले की यावेळेसचं जे बिग बॉस होतं ते मागच्या 4 बिग बॉसपैकी सगळ्यात जास्त गाजलेलं बिग बॉसचं सीझन आहे. त्यावर सगळे कंटेस्टंट हे टाळी वाजवायला लागले. त्यानंतर बिग बॉसने एक शॉकिंग गोष्ट दिली. ते बोलले की येत्या 6 तारखेला आपलं बिग बॉस हे संपणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सगळे जे कंटेस्टंट होते ते शॉक झाले होते आणि त्यांच्या सोबतच टीव्ही समोर बसणारे जे आपले प्रेक्षक होते ते पण हँग झाले की एवढा चांगला सीझन इतक्या लवकर का बरं एंड करत आहे. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी झाली, तुम्हाला सांगतो की बिग बॉसचा हा जो सीझन आहे तो सगळ्यात जास्त गाजलेला आहे. त्यामुळं बिग बॉस हा सीझन एक्सटेंड करतील पण तो बंद करणार नाही. मित्रांनो, बिग बॉसचं म्हणणं असं असेल की 6 तारखेनंतर 4 ते 5 वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आपल्याला बिग बॉसच्या घरात बघायला भेटलेला आहे, जेणे की बिग बॉसचा हा शो अजून पण मोठा होऊन जाईल. आणि मित्रांनो, सांगायची गोष्ट ठरली तर राखी सावंत पण आपल्याला बिग बॉसच्या घरात बघायला भेटणार आहे अशी आम्हाला न्यूज आलेली आहे. पण मित्रांनो, जे बिग बॉस बंद करायचं चाललेलं आहे ना 6 तारखेपासून, ते तर काय 100% होणार नाहीये, पण बिग बॉसचा शो हा वाढणार आहे. मित्रांनो, हिंदी बिग बॉसच्या 14व्या सीझनमध्ये पण बिग बॉसने अशी अनाउन्समेंट केली होती की बिग बॉसचा हा जो शो आहे शो येत्या 2 आठवड्यामध्ये बंद होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ते पण कंटेस्टंट खूप शॉक झाले होते की नेमकी बिग बॉसच्या घरात काय घडणार आहे आणि असं काय झालं की इतका चांगला शो आता बंद पाडणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर बिग बॉस जेव्हा 2 आठवडे झाले तेव्हा त्यांनी अनाउन्समेंट केली की बिग बॉसच्या घरात 5 नवीन वाईल्ड कार्ड कंटेस्टंट येणार आहेत. आणि त्याचमुळे बिग बॉस असे बोलले होते की हा शो संपून नवीन कंटेस्टंट सोबत म्हणजेच वाईल्ड कार्ड कंटेस्टंट सोबत आपण परत बिग बॉसची जर्नी ही कंटिन्यू करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आता जे 4 ते 5 कंटेस्टंट हे बिग बॉसच्या घरात येणार आहेत त्यांच्यामध्ये राखी सावंत सोबत आर्या असेल की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.